और प्रिंट मीडिया के ज़रिए सबको मालूम ही होगा, सबके इल्म में ये बात होगी कि ऑल महाराष्ट्र जमीयतुल कुरैश इन्होंने हड़ताल पुकारी है और कुछ मांगनियाँ हैं इनकी, कुछ डिमांड्स है, वो पूरी होना चाहिए. उसके लिए यहाँ जुन्नर पुलिस स्टेशन और तहसील कार्यालय में भी कुरैश जमात और उनका पाठिंबा देते हुए सर्व मुस्लिम समाज, पूरा मुस्लिम समाज यहाँ पर तालुके का जमा हुआ है. बेला से, मंचर से, नारायणगांव से, ओतूर से और भी बहुत जगह से, आला फाटा से लोग आए हैं यहाँ पर. सबका शुक्रिया अदा किया जाता है. मैं खुद कुरैशी हूँ, मैंने मौलवी की डिग्री हासिल की है अल्हम्दुलिल्लाह, और मैं भी यहाँ पर इस निषेध में शरीक हुआ हूँ और एक यहाँ पर हम लोग निवेदन देने के लिए जमा हुए. हम सब देख रहे हैं कि कुरैश समाज जो है ये एक बड़ा समाज है और हिंदुस्तान ये जमहूरी मुल्क है, यहाँ पर संविधान और कानून के हिसाब से सारी चीज़ें चलती हैं. ये एक व्यवसाय है, इसमें दो पद्धत और दो प्रकार है. कत्ल खाना स्लॉटरिंग भी करते हैं ये लोग और खरीदी बिक्री भी करते हैं. स्लॉटरिंग में कुरैशी समाज और केंद्र सरकार ने इनको कत्ल खाने बना कर दिए हैं, जैसा कि ज़मीर भाई ने भी बताया नगर पालिका के सामने. हमारा जो कत्ल खाना है जुन्नर का, इसकी हिस्ट्री डेढ़ सौ साल पुरानी है, लेकिन कुछ नगर पालिका के ठराव में या कुछ अड़चन आने की वजह से उसको रोक दिया गया है. तो जो भी अड़चन है उसको हटाकर उसको आगे बढ़ाया जाए उस काम को और वो चालू किया जाए, क्योंकि एक बड़ा समाज, बड़ी तादाद है, उनके रोज़गार का मसला है. वो अगर चालू होता है तो बहुत सारे जो बेरोज़गारी बढ़ रही है, कहीं ना कहीं एक रोज़गार चालू हो जाएगा. दूसरा प्रकार जो है इसमें स्लॉटरिंग के अलावा वो खरीदी बिक्री का है. उसमें सिर्फ कुरैशी नहीं है, बल्कि उसमें व्यापारी समाज है, किसान हमारा जो भाई है, शेतकरी वर्ग, ये भी उसमें बड़ी तादाद में शामिल है. वो भी जनावर जानवरों की खरीदी बिक्री करते हैं, उनके भी ऊपर ये एक बड़ी अड़चन आने वाली है. इसकी वजह से जब बाजार में माल बिकेगा नहीं, जानवर बिकेंगे नहीं, तो उनका यूटिलाइजेशन पैसों का होगा नहीं. तो ये सबका ख्याल रखते हुए और इस व्यवसाय को, जानवरों की खरीदी बिक्री का जो व्यवसाय है, जो कायदे के अंतर्गत आता है, संविधान ने जिसका अधिकार हमको दिया है, उसको आसानी से चलाने के लिए हम यहाँ पर निवेदन देने के लिए जमा हुए हैं. हमने इसमें कुछ डिमांड्स, कुछ मांगनी हमारी रखी है. हम यही निवेदन करते हैं कुरैशी समाज की तरफ से और जितने लोग आए हैं यहाँ पर सभी की जानिब से कि हमारी इन मांगनियों को पूरा किया जाए और इसको आसान बनाया जाए और हमें यकीन दिलाया जाए कि ये आगे तक बात बढ़ाई जाएंगी, हुकूमत तक इसको पहुंचाया जाएगा, शासन प्रशासन के जो भी डिपार्टमेंट्स है वहाँ तक हमारी आवाज़ पहुंचाई जाए, उसी लिए हम यहाँ पर जमा हुए हैं. मैं हमारे जो मीडिया के जो यहाँ पर पत्रकार वगैरह जो हाजिर आए हैं सब लोग, इन्होंने हमारा साथ दिया, हमारी आवाज़ को आगे तक पहुँचा रहे हैं, <clears throat> इन सब का कुरैशी समाज की जानिब से शुक्रिया अदा करता हूँ और अपने जो भी बात मुझे रखना थी वो ख़त्म करता हूँ.
तुम बोल रहे खान साहब.
जुन्नर तहसील कार्यावर कार्यालयावर कुरेशी समाजाने मोर्चा आणलेला आहे. कुरेशी समाजाने मोर्चा आणला तर आणला, पण सगळ्या समाजाने पाठिंबा कुरेशी समाजाला दिलेला आहे. आणि कुरेशी समाजावर जे अन्याय होतो त्या अन्यायाबद्दल तहसील कार्यालयावर आम्ही मोर्चा आणलेला आहे. मोर्चा आणण्याचं कारण असं आहे का पूर्ण ऑल इंडियामध्ये कुरेशी जमात जमातुल कुरेश यांनी बंद पुकारलेला आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि महाराष्ट्रामध्ये बंद पुकारल्याच्या नंतर सगळ्या कुरेशी समाजाने खरेदी विक्री हा बंद केलेला आहे. प्रत्येक बाजारामध्ये होणाऱ्या अत्याचारावर म्हणजे रीतसर पावती करून सुद्धा त्या जनावरांची गाडी पकडली जाते, त्याच्याबद्दल आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. दुसरा आमचा विषय असा आहे का एका माणसावर गुन्हा दाखल जर होत असेल तर बजरंग दलचे काही कार्यकर्त्यांनी सांगायचं का हे चार माणसं त्याच्याबरोबर गुन्हे दाखल करा. म्हणजे हे हा अन्याय मोठ्या प्रमाणात चाललेला आहे, पूर्ण महाराष्ट्रभर हा अन्याय चालू आहे. या अन्यायाला आम्हाला एक चांगला न्याय मिळायला पाहिजे म्हणून आम्ही सगळे महाराष्ट्रामध्ये सगळे मुस्लिम समाज एक झालेलो आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये दराशी लोक आहे, वाघवाले लोक आहे, बरेच असे ठिकाण असे लोक आहे ज्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, शेतकरी लोक आहे.
शेतकरी.
आणि शेतकऱ्यांना सुद्धा माहित आहे का त्यांच्यावर काय अन्याय चालू आहे. आज दोन हजाराला हजार रुपयाला गाया त्यांना द्यावं लागत आहेत. त्यांना कळून चुकलं आहे का कुरेशी समाजाने जो हा बंद पुकारला त्याच्यामध्ये किती नुकसान शेतकऱ्यांचं होतं हे सगळ्या लोकांना माहीत झालेलं आहे आणि आम्हाला न्याय मिळायला पाहिजे एवढेच बोलतो आणि थांबतो.
सोशल मीडिया आणि प्रिंट मीडिया यांचा आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी जे ते मोठ्या प्रमाणावर हजेरी लावून आम्हाला आणि मुस्लिम समाजाला, सम कुरेशी समाजाला ते एक प्रकारे पाठिंबाच दिलं पाठिंबा दिला असं समजून जे मी पहिले त्यांचा आभार करतो. आणि विशेष म्हणजे हे आता हे कुरेशी समाज किंवा मुस्लिम समाज यांच्याबद्दल म्हणजे त्यांचाच मोर्चा नाही आहे, हे जे बहुजन समाजाला वर अन्याय झालेला आहे, शेतकरी लोकांना अन्याय झालेला आहे. परवा दिवशी एक माझा शेतकरी भाऊ होता, त्याची गाई आजारी पडली तर ते कोणताही टेम्पो यायला तयार नाही. ते म्हणे गाडी कधी समजा नेली तर गाडीला भाडं मिळणार पाचशे रुपये आणि गाडी पकडली गेली तर मला पाच हजार रुपये गाडी सोडवायला लागेल. तर हे जे शेतकरीवर सुद्धा अन्याय होतो, विशेष करून जे शेतकरी म्हणजे कुरेशी समाज आहे, कुरेशी समाज सर्व जे कत्तल काय करतात करत नाही, नव्याण्णव टक्के त्याच्यात व्यापार करतात आणि व्यापार कोणाबरोबर करतात ते शेतकरी लोकांबरोबर करतात.
काही दूध दूध व्यवसायवाले आहे. एखादी दु- समजा गाई असली ते प- वीस लिटर देणारी ते तीन चार लिटरवर आली तर साहजिकच त्यांना बाजारात विकावं लागेल आणि विकल्यानंतर जे छोटा शेतकरी ते गाई घेतो. प्रश्न असा झाला आहे की शेतकरी वर्ग, कु- कुरेशी वर्ग आणि मुस्लिम समाज सर्वांवर अन्याय झालेला आहे. कुठेतरी शासनाने याची दखल घेऊन योग्य ते जे संघटना असतील ते त्याचा गैरवापर करत असेल त्यांच्यावर आळा बसावा हेच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुरेशी समाजाने पुकारलेल्या बंद याला पाठिंबा देण्यासाठी सर्व समाज, तालुक्यातला समाज आज इथं आलेला आहे. तर बंद कशामुळे पुकारलं? सरकारने ठरवून दिलेल्या नियमाप्रमाणे जे जनावरं कापायची आहे त्या जनावराला सुद्धा कापायला अडचणी येतात. ती जनावरं सुद्धा गाडीवर गाडीत भरल्यानंतर ते गाड्या पकडले जातात. या गोष्टीमुळं कुरेशी समाजाने बंद पुकारलेला आहे. या बंदमध्ये फक्त कुरेशी समाजाचंच नुकसान नाही आहे, शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान आहे. सकाळी सोमतवाडीला एक टेम्पोने एक म्हशीला धक्का दिला. धक्का दिल्यानंतर तिचा पाय मोडला, ती लंगडी झाली. आता ते शेतकरी काय करणार? ती म्हैस सांभाळणार का? ती सांभाळता येणार नाही. शेतकऱ्याचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. या बंदमध्ये आलेले सर्व आमचे मोरे साहेब असतील, चेतन बोराडे असतील, रफिक तकी असतील, सोहेल सय्यद असतील, हे लोक इथं आलेत आणि सर्व समाजाने इथं कुरेशी समाजाला पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.